बातमी आहे निलंगा लातूर येथून. बार बंद ठेवून अन्यायकारक व्हॅट कर रद्द करा, सामूहिक मागणी. उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे मागणी. महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणी बार बंद ठेवून अचानकपणे दुप्पट केलेला अन्यायकारक व्हॅट कर रद्द करून मद्यनिर्मितीवर फर्स्ट पॉईंट टॅक्स कर प्रणाली लागू करण्याची मागणी. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातील बार दुकाने बंद ठेवून निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना व्हॅट कर तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली. त्याच अनुषंगाने निलंगा, देवणी, शिरूर, अनंतपाळ तालुक्यातील सर्वच बार कडेकोट बंद ठेवून या अन्यायकारक व्हॅट कर रद्द करण्यासाठी उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. त्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागील वर्षातच उत्पादन शुल्क विभागाने परवाना FL third या परवानाधारक मद्य विक्रेत्यांना व्हॅट टॅक्स दुप्पट करत 100% वाढ केलेली आहे. एकीकडे FL third यांना व्हॅट कर टॅक्समध्ये भर वाढ तर दुसरीकडे FL second wine shop या व्यावसायिकांचा कोणत्याही प्रकारचा व्हॅट कर वाढवलेला नाही. वाईन शॉपला न्याय आणि बार धारकांवर अन्याय हे सरकारची भूमिका दुपट्टी कशी काय असू शकते, असा प्रश्न उपस्थित करत समान न्याय मिळवून द्यायचा असेल तर वाईन शॉप यांच्यावर सुद्धा व्हॅट कर लागू करा, अन्यथा बार धारकांवर लादलेला व्हॅट कर रद्द करून मद्य निर्मितीवर फर्स्ट पॉईंट टॅक्स कर प्रणाली लागू करा, अशा मागणीचे निवेदन निलंगा मतदारसंघातील देवणी, शिरूर, अनंतपाळ आणि निलंगा तालुक्यातील असंख्य बार धारकांकडून उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. या निवेदनावर hotel Vaibhav, hotel Shri Vaibhav, Pushkaraj restaurant, hotel Sundarai, hotel Kishan, hotel Satyamohan, hotel Raj, hotel Raj Darbar, hotel Mitraprem, hotel AN bar, hotel Mayura, hotel Chandni bar, hotel Santosh bar, hotel new Shrinivas, hotel Yanraj, hotel Shreyash bar, hotel Surya bar, hotel Chandralok bar, hotel Yash bar, hotel Veer bar, hotel Prathamesh bar, hotel Dhumal bar, hotel Divate, hotel Sachin, hotel Vishal यांच्यासह असंख्य बार चालक अर्थात बारधारक यावेळी उपस्थित राहून त्यांच्या भावना व्यक्त करत स्वाक्षऱ्या निवेदनावर केल्या आहेत.
म्हणजे वाईन शॉप ज्या ज्या ठिकाणी आहे त्या वाईन शॉप मालकांनी प्रशासनाला हाताशी धरून संपूर्ण ग्रामीण भागात ते म्हणजे अवैधरित्या वाईन शॉपचा माल पुरवठा करतात. परिणामी वाईन शॉपचा माल कमी रेटमध्ये एक अवैध विक्रेता ज्याच्याकडे लायसन्स नाही तो विकतो आणि आम्ही परवाने काढून टॅक्स शासनाला भरून नूतनीकरणाची फीज भरून आम्हाला त्या ठिकाणी हे कमी दरानं विकलेल्या दारूमुळं आमचं गिराईक मार खात आहे. याचा परिणाम आमच्या म्हणजे व्यवसायावर होतो. लोक
निलंगा, देवणी, शिरूरपाळ या ठिकाणचे जेवढे बार रेस्टॉरंटवाले होते त्यापैकी 50% लोकांनी तो बंद केलेला आहे असं समजतं. काय सांगणार?
निलंगा शहरामध्ये नव्याने जे वाईन शॉप चालू झाला, त्याचा परिणाम असा झालेला आहे की या वाईन शॉपमुळं जे निलंगा, शिरूर आणि देवणी तालुक्यातले जे बार मालक, चालक जे आहेत, त्यांनी व्यवसाय ठप्प पडल्यामुळं आपले बार बंद केलेले आहेत. आता उर्वरित जे आहेत ती या मार्चला देखील बंद होण्याच्या तयारीत आहेत. याचा परिणाम असा होतो, आम्हाला आम्हाला व्यवसाय बंद करून बेकारीत जाण्याची वेळ वाईन शॉपच्या व्यवसायामुळे आली. वाईन शॉपचा व्यवसाय जर तो नियमात बसून झाला, जर तो व्यवसाय ग्रामीण भागापर्यंत दारू विक्रीसाठी जर नाही पाठवण्यात आली, तर आम्ही ग्रामीण भागातले बार विक्रेते आमच्या मुलाबाळांचा आणि संसाराचा खर्च भागवू शकू अशी आत्ता परिस्थिती आहे. कमाई आता राहिलेली नाही, फक्त उपजीविकेचं साधन आहे आता हे.
शेवटचा प्रश्न, नेमके आपण काय मागणी केली निवेदनामध्ये?
शासनाकडे आमची मागणी अशी आहे, जी 100% व्हॅट कर वाढवला, 100% जो व्हॅट कर वाढवला आहे, तर त्याच्यामध्ये शासनानं तो कर फक्त बार मालकांना लावला, तो कर वाईन शॉपला देखील लावावा, जेणेकरून आमचे आणि त्यांचे रेट सारखे होतील. नसेल तर फर्स्ट पॉईंट कर प्रणाली ती लागू करावी. मद्य निर्मितीवरच जर कर लागू झाला तर त्या ठिकाणून वाईन शॉपला जाणाऱ्या मालालाही कर लागेल आणि बारला पण जाणाऱ्याला कर लागेल, जेणेकरून आम्हाला सर्वांनाच व्यवसाय करता येईल. त्या वतीनं राज्यव्यापी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि आज त्या संदर्भात शासनाने निर्णय घ्यावा अशी आमची कळकळीची विनंती आहे शासनाला. आणि याच धर्तीवर
यापुढे आंदोलन आपण काय तुमची भूमिका आता तुम्ही घेतलेली आहे किंवा मागणी तुमची मान्य नाही झाली तर आपण काय भूमिका घेणार आहात का?
मार्चला प्रत्येक वर्षी बारचे, वाईन शॉपचे परवाने नूतनीकरण केले जातात. या वर्षीच्या 31 मार्चला पुन्हा आम्हाला ते रिन्युअल करावं लागणार आहे. जर शासनानं आत्ता आमचा काही नाही विचार केला तर आम्ही केवळ आणि केवळ लायसन्स रिन्युअलचा जो 25 रुपयाचा फॉर्म आहे तेवढाच भरून आम्ही शासनाकडं आमची व्यथा मांडणार आहोत आणि शासनानं त्या निर्णयाला नाही जर अंमलबजावणी केली तर आम्ही पुढील रणनीती आमच्या वरिष्ठ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून ठरवण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
निलंगा, देवणी आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यातील ग्रामीण परवानाधारक मद्य विक्रेता संघ यांचं जे निवेदन प्राप्त झालेलं आहे, हे निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे पाठवण्यात येईल.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.